डी.बी. देवधर चषकाचं सोलापुरात मोठ्या उत्साहात उद्घाटन करण्यात आलं. या अंतर्गत 3 दिवसांचे सहा सामने सोलापुरात होणार आहेत.
सोलापुरातील प्रसिद्ध असं इंदिरा गांधी पार्क स्टेडियम तसंच दयानंद महाविद्यालयाच्या मैदानावर महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनच्या वतीनं यंदाच्या वर्षापासून वरिष्ठ गटातील मुलांसाठी नव्यानं डी.बी. देवधर चषक स्पर्धा सुरू करण्यात आली असून याचं उद्घाटन शनिवारी 5 जून रोजी महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशनचे संयुक्त सचिव संतोष बोबडे, सीएसीचे चेअरमन सचिन मुळे, सोलापूर जिल्हा क्रिकेट संघटनेचे अध्यक्ष तथा माजी आमदार दिलीप माने तसंच सोलापूर महापालिकेचे उपायुक्त आशिष लोकरे यांच्या हस्ते खेळपट्टी आणि यष्टींचं पूजन करून करण्यात आलं. यावेळी एमसीए अपेक्स काउन्सिल सदस्य तथा सामना समिती प्रमुख राजू काणे, अजय देशमुख, राजमाता अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाचे प्राध्यापक चिलवंत, सोलापूर जिल्हा क्रिकेट संघटनेचे संयुक्त सचिव चंद्रकांत रेंबरसू, एमसीए आजीवन सदस्य दिलीप बच्चुवार, सोलापूर जिल्हा क्रिकेट संघटनेचे पदाधिकारी प्रकाश भुतडा, राजेंद्र गोटे, संतोष बडवे, संजय वडजे, उदय डोके, संजय मोरे, मोहन बारड, स्नेहल जाधव, किरण मणियार, किशोर बोरामणी, मिलिंद गोरे, राजू रंगम, सारिका कुरनूरकर यांच्यासह रणजी निवड समिती प्रमुख अक्षय दरेकर, रोहित जाधव, किरण आढाव, अमेय श्रीखंडे, संघ व्यवस्थापक मंदार देडगे, चार संघाचे प्रशिक्षक अमित पाटील, सत्यजित जाधव, दिगंबर वाघमारे, अमित कुश्ते, स्वर्गीय वसंत रांजणे, स्वर्गीय हेमंत कानिटकर या संघाचे खेळाडू आणि सोलापुरातील विविध क्रिकेट क्लबमधील खेळाडू, क्रीडाप्रेमी, पालक, महिला सदस्य यांची उपस्थिती होती. प्रास्ताविक सोलापूरचे सुपुत्र बीसीसीआय अंपायर अनिश सहस्त्रबुद्धे यांनी केलं.